नमस्कार, नर्मदे हर. ही आहे आपली सगळ्यांची लाडकी नर्मदा मैया आणि ही आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी, ऐक्यमूर्ती. किती भव्य दिव्य प्रकल्प आहे हे आपल्याला इथून बघायला मिळेल. शूलपाणीची या झाडीमधून वाहणारी नर्मदा माई आपल्याला बघायला मिळते. स्वच्छ पाणी बघा. पावसाळ्याच्या मधोमध आपण इथं आलो आहे, पण अजूनही पाण्यामध्ये मातीचा रंग दिसत नाही. इतकी स्वच्छ नर्मदा मैया आहे. याचं कारण मागं असलेली जंगल आहेत. जी जंगल आहेत ना, जंगलामुळं स्वच्छ असं पाणी मैयामध्ये येतं. हे बघा, आपण बघू शकताय किती स्वच्छ पाण्याचा झरा आहे, धबधबा. ही आहे नर्मदा मैया. खालीसुद्धा व्हॅली ऑफ फ्लॉवर्स दिसते आपल्याला. पुष्पवाटिका केलेली आहे. ही पुष्पवाटिका, अजून त्याचं काम चालू आहे. आणि ही आहे नर्मदा मैया. इथे समोर जी अक्षर दिसतात स्टॅच्यू ऑफ युनिटी, ती साधारण वीस फूट उंचीची अक्षर आहे. तिथनं मी चालत गेलो होतो पुढे, तिथे मुक्काम केला होता. आणि हा पूर्ण परिक्रमेचा मार्ग आहे. इथून मी असा चालत गेलो होतो. धरणाची भिंत आतल्या बाजूने बघून मी असा इथनं थवडिया गावाच्या इथनं उतरून नर्मदा मैयाच्या काठाने परिक्रमा केली होती. तीही आपल्या सगळ्यांची लाडकी नर्मदा मैया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.